Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय व जिल्हा बाल संरक्षण कक्ष अंतर्गत चाईल्ड हेल्पलाईन 1098 शासकीय यंत्रणा अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर होणारे बालविवाह थांबवण्यासाठी सतर्क असल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी RB Katkar यांनी दिली. भारतीय सांस्कृतिक विवाह ही समाजातील महत्त्वाची आणि सार्वत्रिक सामाजिक क्रिया आहे. साहजिकच शुभ मुहूर्तावर विवाह विधी केले जातात. अक्षय तृतीया हा महत्त्वाचा मुहूर्त असल्याने या शुभ मुहूर्तावर सामुदायिक तसेच एकल विवाह समारंभ आयोजित केले जातात. यामध्ये बालविवाहांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणाऱ्या विवाहात बालविवाह होऊ नये, कारण बालविवाह ही प्रथा बाल हक्कांच्या विरोधी असून बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 नुसार असे विवाह बेकायदा ठरतात आणि याविरोधात गुन्हा नोंदवला जातो. चाईल्ड हेल्पलाईन 1098 हे ज्या बालकांना काळजी आणि संरक्षणाची गरज आहे अशा बालकांना सेवा पुरवते. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 नुसार विवाहातील मुलीचे वय 18 वर्ष आणि मुलाचे वय 21 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. जर वय त्यापेक्षा कमी असेल तर तो बालविवाह मानला जातो. जर कुठे आपल्या आसपास बालविवाह होत असल्यास स्थानिक पोलीस स्टेशनला, जिल्हा बाल संरक्षण कक्ष अथवा चाइल्ड हेल्पलाईनच्या टोल फ्री नंबर 1098 वर कळवावे, असे आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी RB Katkar यांनी केले आहे.